नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधीकधी अनेक गोष्टी आपल्या समोर असतात पण आपलं लक्ष वेधून घेत नाहीत किंवा आपलं लक्ष तिकडे वेधलं जात नाही, पण कोणीतरी त्याकडे बोट दाखवतो आणि आपण चकित होतो, अरे च्या, ही गोष्ट आपल्या लक्षात कशी आली नाही, समोर असून आपल्याला दिसलं नाही, आपल्याला कळलं नाही, असं आपल्यालाच आपलं वाटतं. माझी आज अवस्था तशी आहे. एका दिल्लीच्या ज्येष्ठ पत्रकाराने, हिंदीतल्या हिंदीतला पत्रकार आहे, त्याने मला एक प्रश्न विचारला की जर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्याविषयी फारशी सहानुभूती नाही असं तुम्ही म्हणता, तर मग ही गोष्ट महाविकास आघाडीतल्या नेत्यांना, पक्षांना कळत नाही का? काँग्रेससारखा एक राष्ट्रीय पक्ष आहे, जो पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय फोडाफोडीत, मोडतोडीमध्ये अजूनही शाबूत राहिलेला आहे, अशा पक्षाला काय व्यवहार चाललेत ते कळत नाहीत का? शरद पवारांसारखा दिग्गज नेता, त्यांना जागा वाटपातून जो धुमाकूळ महाराष्ट्रात चालू आहे, महाविकास आघाडीमध्ये चालू आहे, त्याचा काही अंदाज नाही का? कारण खरोखरच जर उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती मतदारामध्ये नसेल तर मग महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सिंहाचा वाटा उद्धव ठाकरेंना का दिला जातोय? त्याने मला असा प्रश्न विचारला की तुझं म्हणणं किंवा तुझं विश्लेषण जे आहे, तुझं आकलन जे आहे की उद्धव ठाकरेंना इतकी सहानुभूती नाही, ती सहानुभूती नसेल तर मग या दोन मित्र पक्षांनी जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेला इतकं झुकतं माप द्यायला नको होतं आणि देतायत याचा दुसरा अर्थ असा होतो की खरोखरच मराठी माध्यमातून जो डंका पिटला जातो किंवा उद्धव ठाकरे यांची टिमकी वाजवली जाते, त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे त्यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीचा लाभ आपल्यालाही मिळावा म्हणून काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा उद्धव ठाकरेंचा जागा वाटपाच्या बाबतीत इतकं औदार्य दाखवतोय.
ही दुसरी बाजू असू शकते. आणि ती त्या हिंदी पत्रकाराने, मित्र पत्रकाराने मला समजावण्याचा प्रयत्न केला की एक तर तुझं आकलन चुकीचं आहे, नसेल तर ह्या दोन पक्षांना मूर्ख म्हणावं लागतं. आणि मी पण विचारात पडलो मित्रांनो. आणि मला नेहमी असं वाटतं की आपण जी बाजू बघत असतो तेवढ्यापुरतं बोलत असतो, त्याची दुसरी बाजू तिसरी बाजू आपल्याला समजली तर आपलं आकलन, आपली समज अधिक स्पष्ट होऊ शकते. आणि म्हणून जेवढा मी विचार करत गेलो तेव्हा मला उद्धव ठाकरेंना सहानुभूती खरंच नाही का? माझ्या डोक्यात जो ठाम एक विचार आहे की उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे जनमानसामध्ये कुठलीही सहानुभूती नाही, कारण ते मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जितक्या ग्रामपंचायत निवडणुका झाल्या त्या प्रत्येक मतदानामध्ये उद्धव ठाकरे यांचे अनुयायी हे प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या पण नाही तर पाचव्या सहाव्या क्रमांकावर राहिलेले आहेत. जर सहानुभूती असेल आणि ती महाराष्ट्रव्यापी असेल तर त्याचं प्रतिबिंब ग्रामपंचायती ज्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जवळजवळ दहा एक हजार ग्रामपंचायतींच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीचं प्रतिबिंब पडायला पाहिजे होतं, पण ते तर पडलं नाही. प्रत्येक ठिकाणी भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष, दुसऱ्या क्रमांकावर शिंदेंची शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तेव्हा कधी राष्ट्रवादी तर कधी शिंदेंचा गट हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर राहिले किंवा काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर आला, पण उद्धव ठाकरे यांचा पक्ष या कुठल्याही ग्रामपंचायतीच्या निवडणुका चार पाच फेऱ्यांमध्ये झाल्या त्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर पण उद्धव ठाकरेंचा पक्ष नव्हता, तो कायम पाचव्या सहाव्या म्हणजे शेवटच्या क्रमांकावर राहिला. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांच्याविषयी जनमानसात सहानुभूती आहे, हे एक पाखंड आहे, ही एक लोणकडी थाप आहे, याविषयी माझ्या मनामध्ये किंचितही शंका नाही. पण जे मला इतकं वाटतं तर मग लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप करताना दुबळ्या उद्धव ठाकरेंना सहाव्या क्रमांकावर ग्रामपंचायत निवडणुकीत गेलेल्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे इतकं झुकतं माप का देत आहेत? अठ्ठेचाळीस पैकी बावीस जागा उबाठा शिवसेनेला, सोळा जागा काँग्रेस पक्षाला, जो पक्ष बिलकुल फुटलेला नाही. राष्ट्रवादी फुटला, शिवसेना फुटली, पण काँग्रेस पक्ष जसाच्या तसा आहे. काँग्रेस आणि भाजप हे या सगळ्या राजकीय उलथापालथीमध्ये अत्यंत सुरक्षित आणि जसेच्या तसे राहिलेले पक्ष आहेत.
आणि त्यामुळेच न फुटलेला काँग्रेस हा कधीही उबाठा शिवसेनेपेक्षा अधिक बलशाली पक्ष असतो. मग त्या पक्षाने आपल्यापेक्षा अधिक जागा दुबळ्या झालेल्या उबाठा शिवसेनेला का द्याव्यात? एक तर त्यांचा उद्धव ठाकरेंना कमालीची सहानुभूती आहे, या गोष्टीवर माध्यमातून येणाऱ्या या बातम्या किंवा अफवा याच्यावर संपूर्ण विश्वास आहे, किंवा मग दुसरं एक कारण काय असू शकेल याचा शोध घेतला पाहिजे की हे औदार्य आहे की हा काही एक डावपेच आहे. म्हणून मी ते शीर्षक दिलंय की हे औदार्य हे काँग्रेस आणि शरद पवार यांचं औदार्य आहे की हा एक डावपेच आहे. आता डावपेच असला तर काय होतं, आपल्या मित्र पक्षाला अधिकाधिक जागा सहजगत्या सढळ हस्ते देऊन टाकणं यामध्ये डावपेच कुठला आला असाही प्रश्न तुम्हाला पडेल. पण राजकारणात असे देखील डावपेच खेळले जात असतात. तुम्हाला अधिक जागा दिल्या पण तिथे तुमचा हमखास पराभव होणार असेल अशाच जागा दिल्या असतील तर न चालणाऱ्या नोटा तुम्हाला दिल्या, ज्या दोन हजार सोळामध्ये रद्द झालेल्या नोटा आहेत हजार आणि पाचशेच्या, त्या जर आज मी तुम्हाला दिल्या तर त्याचा बाजारमूल्य शून्य आहे. तसंच ज्या जागा पराभवाची गॅरंटी देणारे आहेत अशा जागा उद्धव ठाकरेंच्या शिवबाठा शिवसेनेला देणं याचा अर्थ डावपेच असतो, तुमची फसगत होणार असते, तीही एक शक्यता आहे. आणि म्हणून मी ह्या मित्रपत्रकाराने माझ्या डोक्यात जो किडा घातला त्याचा विचार करता करता मला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने बावीस जागा उद्धव ठाकरे यांना देऊ करणं हा एक भूलभुलैया किंवा डावपेच वाटला. मित्रांनो, हे समजून घेण्याच्या आधी हे हा डावपेच का असतो हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मी साधारण मला वाटते दोन तीन वर्षापूर्वी बिहारची विधानसभा निवडणूक झाली, त्याचं उदाहरण तुमच्यासमोर मांडेल. त्या विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार भाजप अशी एक आघाडी होती आणि दुसऱ्या बाजूला डावे पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल लालूंचा पक्ष यांची एक आघाडी होती. या आघाडीमधून नितीश कुमार गेलेले असल्यामुळे दोन हजार एकवीसच्या काय वीसच्या दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला आघाडीमध्ये अधिक जागा मिळाल्या. मला वाटते जवळजवळ सत्तर जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या, पण काँग्रेस पक्षाकडे तिथे उभे करायला उमेदवारसुद्धा नव्हते. अक्षरशः अशी परिस्थिती होती.
आणि त्यामुळे निवडणुकीचे निकाल आले तेव्हा या विरोधी आघाडीच्या लक्षात एक गोष्ट आली की काँग्रेसला सत्तर जागा देण्यामध्ये चूक झाली. तो डावपेच नव्हता मित्रांनो, ती चूक होती. नितीश कुमार गेले तर त्यांच्या वाट्याच्या ज्या अर्ध्या अर्ध्या जागा होत्या आघाडीतून आघाडीच्या वाटपामध्ये त्या काँग्रेसकडे आणि राष्ट्रीय जनता दलाकडे गेल्या. पण ज्या राष्ट्रीय जनता दलाच्या बाजूला आल्या, लालूंच्या पक्षाच्या वाट्याला आल्या, त्यातल्या अधिकाधिक जागा लालूंच्या सुपुत्राने तेजस्वी यादवने जिंकून दाखवल्या. पण काँग्रेसच्या वाट्याला ज्या अधिकच्या तीस चाळीस जागा गेल्या त्यामध्ये बहुतांश जागा काँग्रेसने गमावल्या. आणि त्यामुळे मग असा निष्कर्ष काढला गेला की काँग्रेसला तितक्या सत्तर जागा न देता फार फार तर चाळीस पंचेचाळीस दिल्या असत्या आणि पंचवीस तीस जागा अधिकच्या राष्ट्रीय जनता दलाने लढवल्या असत्या तर त्यातल्या दहा बारा जागा जिंकल्या असत्या तरी निवडणुकीनंतर सत्तेत राष्ट्रीय जनता दल येऊ शकलं असतं. तेजस्वी यादव हा बिहारचा दोन हजार वीसमध्येच मुख्यमंत्री होऊ शकला असता. ही चूक लक्षात घ्या मित्रांनो. ज्याची लढण्याची क्षमता नाही त्याला अधिकच्या जागा देणं म्हणजे त्याला पराभवाला सामोरं करणं, ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट अशी आहे की जागा जिंकण्याचीच शक्यता नाही तर देऊन टाकल्या. मित्रांनो, मी याविषयी फार पूर्वी माझ्या ब्लॉगवर लिहिलेलं सुद्धा आहे. एकोणीसशे एकोणनव्वदच्या सुमाराला, अठ्ठ्याऐंशीच्या सुमाराला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची एकूण राज्यव्यापी आघाडी तयार झाली होती, युती तयार झाली होती, तेव्हा छगन भुजबळ सोडले तर शिवसेनेचे जे तत्कालीन बारा नेते होते त्यापैकी बहुतेकांना महाराष्ट्राची ग्रामीण राजकारण माहिती नव्हतं. अशा वेळेला मातोश्रीवर बसून किंवा शिवसेना भवनमध्ये बसून भाजप आणि शिवसेना यांनी जागा वाटप करून घेतलं, पण ग्रामीण महाराष्ट्राचं राजकारण पुरेपूर ठाऊक असलेले गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी शिवसेनेला अधिक जागा दिल्या, पण व्यवहारात जिथे हमखास पराभव होणार आहे, युतीला जिंकता येणार नाही, अशा अधिकाधिक जागा या शिवसेनेच्या पदरात घातल्या होत्या. त्यामुळे दिसायला शिवसेनेने एकशे एकाहत्तर जागा लढवल्या, पण मिळवल्या किती तर चोपन्न, मिळवल्या किती तर चोपन्न जागा मिळवल्या, पण त्यापेक्षा कमी फक्त एकशे सतरा जागा भाजपच्या वाट्याला आल्या आणि त्यातून भाजपने जिंकल्या किती तर चव्वेचाळीस काय अशा काहीतरी जागा जिंकल्या. हा फरक लक्षात घेण्यासारखा आहे.
एकशे एकाहत्तरमधून चोपन्न जागा आणि एकशे सतरामधून फक्त चव्वेचाळीस जागा भाजप जिंकला. आणि मग प्रमोद महाजन म्हणायचे आमचा स्ट्राईक रेट बघा, म्हणजे जवळजवळ अडीच ते तीन उमेदवारांमागे एक जागा भाजप जिंकू शकला. आणि दुसरीकडे जवळजवळ साडेतीन उमेदवारांच्या मागे शिवसेना एक जागा जिंकू शकली. हा फरक लक्षात घ्या मित्रांनो, फरक लक्षात घेण्यासारखा आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांना ज्या उद उद उदार होऊन बावीस लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीने दिलेल्या आहेत त्या आपण डोळसपणे बघितल्या पाहिजेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे डोळसपणे ते बघू शकणार नाहीत. याचं कारण याचं कारण आहे मित्रांनो, शिवसेनेची हायकमांड जी आहे, नेतृत्व जे आहे ते पूर्वीच्या काँग्रेससारखं झालेलं आहे, आजच्याही काँग्रेससारखं आहे. राज्यसभेत निवडून येणारे लोकसभेचे उमेदवार ठरवतात. ही जी काँग्रेसची शोकांतिका आहे तीच आता शिवसेना उबाठाची झालेली आहे. आणि म्हणून बावीस जागा उद्धव ठाकरेंना मिळाल्या, केवढा पराक्रम आहे. मग त्या तुलनेत एकनाथ शिंदे यांना जर बारा तेरा जागा मिळाल्या किंवा फक्त दहा जागा मिळाल्या तर एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरे, संजय राऊत हेटाळणी करणार आहेत. ही बघा, तेरा खासदार तुम्ही घेऊन गेलात पण तुमच्या वाट्याला तेरा लोकसभेच्या जागासुद्धा आल्या नाहीत. भाजपने तुम्हाला उल्लू बनवलं. पण गंमत अशी आहे की तेरा असो किंवा बारा असो, एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला ज्या जागा येतील त्यापैकी बहुसंख्य येऊ शकतात निवडून, कारण आजसुद्धा त्यांच्याकडे धनुष्यबाण निशाणी आहे आणि नेता म्हणून नरेंद्र मोदींचा चेहरा आहे. उद्धव ठाकरेंकडे बावीस जागा असतील पण उद्धव ठाकरेंकडे निवडणूक निशाणी धनुष्यबाण नाही आहे. पंतप्रधान पदासाठीचा नरेंद्र मोदी हा चेहरा उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे बारा काय बत्तीस जागा उद्धव ठाकरे लढवू शकतात महाविकास आघाडीतून, पण त्या निवडून आणण्यासाठी एकाच वेळेला दोन महत्त्वाच्या गोष्टी लागतात. एक म्हणजे स्वपक्षाचं निवडणूक चिन्ह जे धनुष्यबाण आहे आणि दुसरं पंतप्रधान पदाचा लोकप्रिय चेहरा म्हणजे नरेंद्र मोदी. या दोनही गोष्टी उद्धव ठाकरे यांच्याकडे नाहीत. त्यामुळे बावीसच्या जागी बत्तीस लढवल्या तरी त्यातला दोन येताना सुद्धा मारामार आहे. पण एकनाथ शिंदे यांना तेरा खासदार असून दहा किंवा बारा जागा मिळाल्या तरी त्यातल्या दहा अकरा जागा जिंकण्याची आजच खात्री देता येते. आणि म्हणून मग बावीस जागा का दिल्या याकडे थोडं डोळे वटारून बघितलं पाहिजे, भिंग घेऊन बघितलं पाहिजे. ज्या जागा हमखास पराभूत होणार आहेत त्या उद्धव ठाकरे यांना आरामात देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे उद्या त्या बावीसपैकी वीस किंवा एकवीस किंवा बावीसच्या बावीस जागा उद्धव ठाकरे यांनी गमावल्या तर हेच काँग्रेस पक्षाचे नेते, हेच शरद पवार गटाचे प्रवक्ते नेते उद्धव ठाकरे यांच्यावर खापर फोडतील की महाविकास आघाडीत अधिकाधिक जागांसाठी उद्धव ठाकरेंनी हट्ट केला होता, पण किती जागा जिंकल्या, तुमची अवकात काय, ही भाषा काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी बोलणार आहेत. आणि म्हणून त्याला कुटील डाव म्हणतात. औदार्य की कुटील डाव हे आपल्याला चार जून पाच जूनला कळणार आहे, कारण चार जूनला लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यावर मतमोजणी होणार आहे आणि मतमोजणीतून बावीस जागा मिळवलेले उद्धव ठाकरे हे व्यवहारी चूक करून बसले का याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. दुसरीकडे तेरा खासदार आपल्या पक्षात असून लोकसभेचे दहा किंवा बारा जागांवर पक्ष दुभंगल्यानंतर समाधान मानणारे एकनाथ शिंदे दहा बारा जागा मिळाल्या आणि त्यातल्या जास्तीत जास्त नऊ दहा अकरा जागा भाजप सोबत राहून निवडून आणू शकले तर त्याचा पुढच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा फार मोठा फायदा त्यांना होऊ शकतो आणि व्यवहारात तर ते उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा उजवे ठरू शकतात. आणि म्हणून जितक्या सहजपणे उद्धव ठाकरे यांना या बावीस जागा देण्याचा प्रस्ताव मंजूर होताना दिसतोय तो दिसतो तितका औदार्याचा पुरावा नाही आहे. त्यात एक कुटील डावपेच आहे की आत्ता तर तुमचे आधी खचलेली शक्ती आहे त्यापेक्षा उबाठा शिवसेनेला अधिक दुर्बळ करून टाकायचं, कारण अधिकाधिक जागा लढवायच्या तर अधिकाधिक पैसा आणि साधनं खर्ची घालावी लागतात, अधिकाधिक लोकांच्या दाढीला हात लावावा लागतो, अधिकाधिक उमेदवार कुठून कुठून शोधून आणावे लागतात आणि पराभव झाला तर त्याचं खापर फक्त उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर फुटणार आहे आणि ते फक्त विश्लेषक फोडतील असं नाही, मित्र पक्ष असलेले शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षसुद्धा महाविकास आघाडीच्या एकूण पराभवाचं खापर उद्धव ठाकरे यांच्याच माथी फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जागा वाटपात उद्धव ठाकरेंना बावीस जागा हा निवडणूक पूर्व मोठा विजय आहे, पण मतमोजणीनंतर जर त्या बावीसपैकी एखाद दुसरीच जागा आली आणि वीस वीस जागा पराभूत झाल्या तर उद्धव ठाकरे यांची किती नामुष्की होईल याची नुसती कल्पना करा. मग कुटील डावपेच आणि औदार्य यातला फरक तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.